क्षेत्रातून तुम्ही रस्ता जाऊ नये ही आमच्या सगळ्या शेतकऱ्याची भावना आहे. तुम्ही आला, तुमचं आमच्याकडून तुमचं स्वागत काय. तुम्ही असं आमचा पुढील रिपोर्ट सादर करा.
आम्हाला जमीन द्यायची नाही.
आमचा काय पंचनामा नको, काय नको.
आम्ही कंपनीवाल्याला येऊ देणार ना बघा शेतात.
हा, कोणत्याही परिस्थितीत जमीन देणार ना हो.
नाही नाही, जे आम्ही.
मी प्रशांत चन्नाप्पा बेद्रे, राहणार वरवंटी, तालुका जिल्हा धाराशिव. आज रोजी माननीय SDO madam आणि तहसीलदार मॅडम शक्तिपीठ महामार्गासाठी ते कंपनीचे, मोनार्क कंपनीचे लोक घेऊन आज मार्किंग करण्यासाठी आले असता, शेतामध्ये आले असता आम्ही पूर्णपणे वरवंटी, गावसूत, बेगडा, पवनेर, ह्या सुरडी या सर्व शेतकऱ्यांनी एक इंचभरही जमीन आम्ही शक्तिपीठ महामार्गाला देणार नाहीत अशी आमची त्यांना बोलणी केलेली आहे. तरी शासनाला विनंती आहे की आमच्या शेतामधून शक्तिपीठ महामार्ग नेऊ नये ही कळकळीची विनंती आहे. कारण आमची उपजीविका साधन हे फक्त शेतीच असून आमच्या मुलाबाळांनी पुढे काय करायचं हा शासनाने आम्हाला सांगावं. त्यासाठी आमची कळकळी शासनाला विनंती आहे की शक्तिपीठ महामार्ग पूर्णपणे रद्द करावा ही आमची नम्र विनंती आहे.
बोला.
आज वरवंटी शिवारात शक्तिपीठ महामार्गासाठी सीमांकन करण्यासाठी कंपनीचे अधिकारी आणि उपजिल्हाधिकारी इथं स्पॉटवर आले होते वरवंटी शिवारात आणि तेथे बाधित शेतकरी पूर्ण शिवाय जाणारा शक्तिपीठ महामार्ग आहे तिथे शेतकरी जमले होते आणि त्यांनी संपूर्ण विरोध केलेला आहे. सर्व शक्तिपीठ महामार्गासाठी खाल्ल्या शेतकऱ्यांनी पूर्ण विरोध केलेला आहे. आमच्या शेतातून शक्तिपीठ महामार्ग जाऊ नये, आमच्या लेकराबाळाची उपासमार होणार आहे, तरी त्याच्यासाठी शक्तिपीठ महामार्ग रद्द व्हावा ही आमची सर्व शेतकऱ्याची अपेक्षा आहे.
आमचे उपजीविका साधन.
आणि आमच्या उपजीविकेचे साधन फक्त शेतीच आहे. त्याच्या आम्ही बाधित शेतकरी एक इंचभर ही जमीन भूसंपादनसाठी शक्तिपीठसाठी देणार नाहो.